दे दे सर बीड जिल्ह्यातील म्हसादुर् गावचा सरपंच चर्चा झालेली आहे त्या पाठीमागं राजकीय काही पुढार असल्याचा देखील समोर येते आणि विधानसभेत देखील अनेक तुमच्यासारख्या आमदार तो प्रश्न उचलून राहिलेला आहे आज देखील त्या गावाला भेट देतात नक्कीच परवा दिवशी संध्याकाळी मी दोन तास त्या कुटुंबाचे म्हणजे बंधू असतील त्यांचे आई असतील बाकीचे सगळे पत्नी असेल मुलं असेल मी दोन तास त्या ठिकाणी बघू तिथे बीड जिल्ह्यामध्ये पूर्णपणे एवढं गुंडांनी थैमान घातलेलं आहे आणि हे काय एका दिवसातलं झालेलं आहे या पाच दहा वर्षाचा हा काळ आहे सत्तेचा काळ आहे आणि सत्ता असेल तर गुंड फपवतात आणि अशा गुंड लोकांना घेऊन त्या ठिकाणी धनंजय मुंडेने राजकारण केलं आणि हे अतिशय इतकी गंभीर बाब झाली त्या वाल्मिकीकरांना बत्तीस खून करावेत दोन हजाराच्या वर त्यांनी तीन हजार सातशे केसेस लोकांवरती दाखल केले म्हणजे तुम्ही काय करायचं नाही एखादा डॉक्टर खंडणी देत नसेल तर लगेच एखादी बाई सोडायची विनयभंगाचा दाखल करायचा म्हणजे एवढं महाभयानक म्हणजे बिहार काय म्हणतो आपण त्या अफगाणिस्त आप कंदार अफगाणिस्तान बी नाही कंधार कंदार घडवलंय त्या बीडमध्ये अंगावर शहर येत होते दोनशे लोक आपापल्या गावचे आपापल्या भागातले अनुभव सांगत होते इतकं भयानक चित्र आहे की हा आका म्हणजे त्या भागातले एखादी माणसाची झोप उडवणारा असा इतका भयानक मोठा दहशतवादी आहे कोण हक्कावादी कोण आहे हक्का म्हणजे हा वाल्मिकी करा हा जो सगळं धनंजय मुंडेचा जिल्हा जो चालवतो त्याचा दरबार असतो असा तुम्हाला पंचवीस पंधराची कामावर रोडचा कुठला द्यायचा काय करायचं टोटल प्रति धनंजय मुंडे म्हणजे हा आहे सगळे त्याच्या पूर्ण तालुक्यामधली एवढी दादागिरी करून त्या राजेसाहेब उमेदवार ताणून मारते ती त्याला टीव्हीवरती काय ते म्हणजे का कसला दहशतवाद आहे एखाद्या उमेदवाराला सुद्धा बोथमध्ये आत यायचं नाही माग शेवटचं पिक्चर जर बघितलं तर एक जण फरशीचा टुकडा घेऊन त्याच्या डोक्यात घालायला उमेदवाराच्या अरे काय हे चित्र का फक्त बूथला भेट द्यायला आलाय पर तो कोणाला का काय बोलला कुणाला काय म्हटला केली बाहेर निघा म्हणलाय तिथं तुमचं थैमान चालू आहे कोण बुथमध्ये आतमध्ये कोण बटणं दाबत आहे कोण काय करत आहे तुम्ही त्याच्या बॉडीगार्डला सुद्धा पोलिसांना सुद्धा आत जाऊ देत नाही हे हयानक या राज्यातलं बीड एशिया असे <coughs> अनेक हे असतील पण हे देवेंद्र फडणवीस आज दादा ह्या दोघांच्या काळामध्ये झालेलं आहे आणि याला या दोघांनाही माफी नाही तुम्हाला सत्ता आणण्यासाठी किंवा जी बी यू मधनं पंचवीस टक्के मतं पंचवीस टक्केच मत सरकार आहे पण तेवढी मतं मिळवण्यासाठी यांना ह्या गुंडांचं राज्य